हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला वांग्याच्या भरताची रेसिपी दाखवणार आहे. तर वांग्याचं भरीत प्रत्येकांनाच येतं, पण आज थोडीशी वेगळी आणि इंटरेस्टिंग वांग्याच्या भरताची रेसिपी दाखवणार आहे. तर यासाठी मी इथे रेग्युलर वांगी घेतलेली आहेत. बरेच दिवस झाले माझ्याकडे वांगी शिल्लक होती आणि सुकत चाललेली होती, त्यामुळे या वांग्याचं करायचं काय म्हणून मी भरीत करण्यासाठी घेतलं. तर ही वांगी सगळ्यात अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे तुम्ही कोणतीही वांगी घेऊ शकता. अगदी तुम्हाला भरताची वांगी नाही भेटली तरी नॉर्मल रेग्युलर वांग्याने देखील हे भरीत खूपच टेस्टी होतं. तर वेळ न घालवता रेसिपीला झटपट सुरुवात करूया. अगदी साधी, सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. तर यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर गॅसवर तवा गरम करून घ्यायचा आहे. आपण तव्यामध्ये बनवत आहोत त्यामुळे मी तव्याचा वापर केलेला आहे. यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे एक चमचाभर तेल. तेल छान गरम करून घ्यायचे आणि यामध्ये इथे मी जी वांगी आपण स्वच्छ धुवून घेतलेली होती त्याचे दोन भाग करून घेतलेत आणि असे तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा भरीत करायचं म्हटलं की वांगी आपण शेगडीवर भाजून घेतो, पण वांगी भाजून न घेता आपण अशी तेलामध्येही परतवून घेणार आहोत. सोबतच यामध्ये मी मिरच्या घालून घेतेय. हिरवी मिरचीमध्ये करणार आहोत त्यामुळे हिरव्या मिरच्या घालून घेतल्यात. सात आठ लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि सोबतच इथे मी दोन टोमॅटो त्याचे देखील उभे काप करून घेतलेत, ते देखील यामध्येच आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आणखी एक चमचाभर वरून तेल सोडायचे आणि मीडियम गॅस करून आपल्याला झाकण लावून ही वांगी छान अशी भाजून घ्यायची आहेत. या पद्धतीने वांगी जर आपण भाजून घेतली तर काय होतं, आपला जो गॅसचा बर्नर आहे तो देखील खराब होत नाही आणि वांग्यामध्ये आतमध्ये जर किडा वगैरे असतो तर तोही आपल्याला दिसून जाईल. त्यामुळे मी या पद्धतीनेच वांगी भाजून घेते. मला शक्यतो वांग्याचं तेच टेन्शन असतं की वांगी जर आपण अख्खी भाजली तर त्यामध्ये किडा वगैरे असण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मी वांग्याचं भरीत या पद्धतीनेच करून घेतेय. आलटून पलटून छान दोन्ही साईडने आपल्याला खमंग आणि खरपूस होईपर्यंत वांगी भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी वांगी भाजून घेतली आणि आता गॅस बंद करून अशा पद्धतीने मी वांगी साईडला काढून ठेवली, म्हणजे त्याच्यातलं पूर्णपणे तेल निथळून जाईल. तेल निथळल्याच्या नंतर एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. तर इथे थंड झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आरामात याची स्किन वेगळी सेपरेट होतीये, म्हणजे वांगी छान आतपर्यंत भाजली गेलेली आहे.
आता सगळ्या वांग्याची स्किन मी सेपरेट करून घेते आणि त्याची देठं देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे तुम्हाला जर वांग्याचं भरीत हे मसाल्यामध्ये करायचं असेल तर वांगी भाजते वेळी तुम्ही मिरची न घालताच वांगी भाजून घ्यायची. आता सगळ्या वांग्याचं मी स्किन सेपरेट करून घेतली आणि सोबतच जर इथे तुम्हाला टोमॅटोची देखील स्किन काढून घ्यायची असेल तर तीही तुम्ही काढून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता आरामात टोमॅटोची देखील स्किन सेपरेट होतीये. छान अशी आपली वांगी टोमॅटो सगळं भाजून झालेलं आहे. आता काय करायचंय, इथे तुम्ही मॅशरने हे मॅश करून घेऊ शकता किंवा मी इथे खलबत्ता घेतलेला आहे, खलबत्त्यानेच मी या वाटीमध्येच इथे हे मॅश करून घेतेय. या पद्धतीने मॅश करून घेतलं तर मिरची आणि लसूण, वांगी, टोमॅटो हे सगळं एकजीव होऊन जातं. त्यामुळे अगोदर मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तुम्ही हे अगोदरही मॅश करून घेऊ शकता किंवा आपण जेव्हा फोडणी घालतो तेव्हा देखील हे मॅश करून घेऊ शकता, पण मी अगोदरच मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण याला फोडणी करून घेऊया. तर इथे मी त्याच तव्याचा वापर केलेला आहे आणि तेच शिल्लक राहिलेलं तेल आहे, त्याच तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. इथे मी एक मोठा साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आपल्याला कांदा छान गोल्डन खरपूस होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला कांदा जर घालायचा नसेल तर तुम्ही कांदा स्किप करून घेऊ शकता, पण कांदा घातल्यामुळे थोडीशी आणखी याला चव छान येते, त्यामुळे मी कांदा घालून घेतलेला आहे. आता कांदा परतवून झाला की यामध्ये आपण जे वांगी मॅश केली होती ती घालून घ्यायची आहे. सोबतच आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे पाव चमचाभर हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. इथे आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे तिखट मी घालणार नाहीये. तुम्ही जर हिरवी मिरची घातलेली नसेल तर यावेळेस तुम्ही मसाल्याचा वापर करायचा आहे. आता दोन तीन मिनिटं हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि मस्त परतवून घ्यायचं आहे. तव्यामध्ये केलं की याची टेस्ट दुप्पट छान येते, त्यामुळे मी तव्यामध्येच परतवून घेतलंय. मस्त इथे आपलं परतवून झालं की सर्वात शेवटी गॅस बंद करायच्या एक दोन तीन मिनटं अगोदर यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतेय. याने मस्त झणझणीतपणा येतो वांग्याच्या भरताला, त्यामुळे मी शेवटी घालून घेतले. मसाला घालून झाल्याच्या नंतर दोन तीन मिनटं परतवून घ्यायचे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी यावर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरमागरम हे वांग्याचं भरीत आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. तर हे वांग्याचं भरीत शक्यतो भाकरी सोबत खूपच टेस्टी लागतं.
नेहमी नेहमी त्याच पद्धतीने तुम्ही जर वांग्याचं भरीत करत असाल, एकदा या पद्धतीने वांग्याचं भरीत तुम्ही करून पहा, खूपच आवडेल सर्वांना. तर आजची ही साधी, सिंपल आणि सोपी आणि तितकीच टेस्टी अशी वांग्याच्या भरताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.